शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे मेथीचे परोठे. मी सगळं मळून ठेवलेले, मेथी दोन वाट्या गव्हाचं पीठ, हिरवी मिरची, लसण, जिरे कुटून घातलं, त्यात मळून ठेवले. सकाळी लय घाई राहते ना, म्हणून सगळं हे केले. बघा असे करते, असे लाटलेत हे झटपट लाटून आता काहीतरी करून पोरांना द्यावं डब्याला. बघा हे असे टाकायचे, साईडनं तेल सोडायचं, चांगले गरमागरम करायचं. तूप आवडलं तूप पण लावू शकता. बघा सगळ्यांना माहिती असतं याच्यात काय काय घालायचं, तरी पण मी सांगितलं शॉर्टकटमध्ये. चांगलं झाले का बघ मेथीचे परोठे. चांगले मंद आचेवर भाजून घ्यायचे, खुसखुशीत लागतात. त्याच्यावर दही, कढी काही पण खाऊ शकता तुम्ही. बघा असे चांगले शेकलेत आता. तुम्ही कसे करता ते कमेंट्समध्ये सांगा, काय चुकलं तर. मी आपलं दुसरे एक लाटून घेते. आता हे काढून घेते, परत दुसरे एक ठेवते. पहिले एक भाजलेलं एका मस्त झालं हे. आता दुसरे एक टाकते, दुसरी परत टाकाव टाकून घेते. बघा परत वरनं तेल सोडायचं. बघा हे छान शेकलेत ना. चांगले भाजून घ्यायचे.
काही ना काही पोरांना खायला द्यावं लागतं. बघा आता हे एक लाटून घेतले आपलं. आता याच्यावर तूप लावायचं आपल्याला. तूप खाय तूप लावल्यावर पण खूप छान लागतं. कडेने पण सोडते साईडने. तूप लावून खाऊ शकता, त्याच्यावर लोणी, बटर आपल्याला जे पाहिजे ते लावून टाकून खाऊ शकता. आता दही परोठे खायचे. हे तुपाचा परोठा आहे. भाजले आता दोन्ही साईडनं भाजले, काढून घेते. तर सगळे असे ठेवून द्यायचे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मी ह्याच्याबरोबर कढी घेणार आहे, मस्त कढी, कढी धपाटे खायचे. हे तुपाचा परोठा, कुठलं जे पाहिजे ते खायचं. बघा आवडलं तर लाईक शेअर करत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. या खायला.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.